नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो अग्रिम पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भातील काल जे की कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून परळी येथे जे की एक मंत्रिमंडळाची बैठक आहे त्यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आली होती धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली. तर तिथे त्यांनी बोलत असताना पीक विमा संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असा नि म्हणजेच की निर्णय घेतला आहे. खास करून शेतकरी बांधवांनो खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के खरीप हंगाम दोन हजार तेवीस संदर्भातील त्यांच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना निर्देश देण्यात आले. जे की इथे एक मी व्हिडिओ क्लिप प्ले करतो डी डी सह्याद्री ऑफिशियल चॅनलची, तर ते तुम्ही पाहू शकता.
Pikvima कंपन्यांनी कृषी विभागाच्या मदतीनं पुढील आठ दिवसात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीच्या नमुन्यांचं सर्वेक्षण करून पंधरा दिवसात शेतकऱ्यांना नुकसानीचा अग्रिम पीक विमा द्यावा असे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत.
तर जसं की शेतकरी बांधवांनो तुम्ही हे पाहिलं तर तुम्हाला सांगू शकतो त्यांच्या माध्यमातून म्हणजेच की शेतकरी बांधवांनो पीक विमा कंपन्यांना धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना एक निर्देश जारी करण्यात आला आहे की शेतकऱ्यांकरता जो की दोन हजार चोवीसचा अग्रिम टक्के म्हणजेच की पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा हा लवकरात लवकर तात्काळ हा मंजूर करावा. आता लग लवकरात लवकर तुमच्या अकाउंटमध्ये हा अग्रिमच्या पंचवीस टक्क्याची रक्कम ही येऊन जाईल. हे बऱ्याच काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहिले असेल, परंतु शेतकरी बांधवांना मी जसे की शेतकऱ्यांचे प्रश्न बघितले तर बऱ्याच काही शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडला आहे की आता जो येणारा दोन हजार चोवीसचा अग्रिमचा पंचवीस टक्के पीक विमा आहे तो कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या कोणत्या महसूल मंडळांना किंवा कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे, का सरसकट भेटणार आहे का म्हणजे नुसतं नियमित जिल्ह्यांनाच भेटणार आहे. कारण की शेतकरी बांधवांनो जसं की तुम्हाला माहिती आहे की एक सप्टेंबरपासून ते दोन तीन ते चार पाच सप्टेंबर दरम्यान जे की आपल्या राज्यात बऱ्याच काही जिल्ह्यांना म्हणजे विचा विशेषतः जे की परभणी, लातूर, हिंगोली, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो अमरावती, नांदेड, परभणी ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे खूप जास्त पावसाच्या पाण्यामुळे जास्तीत जास्त नुकसान झाले, तर त्यांना सर सरसकट पीक विमा मंजूर होऊ शकतो का, म्हणजेच की पंचवीस टक्के अग्रिम आणि नुकसान भरपाई. तर शेतकरी बांधवांनो हा प्रश्न बऱ्याच काही शेतकरी बांधवांना पडला, कारण की सर्वच काही जिल्ह्यात जे की पावसामुळे जे की आता म्हणजेच की नुकसान झाले नाही, तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा भेटणार की नाही भेटणार या संदर्भात पण आपण थोडक्यात सविस्तर माहिती जाणून घ्या. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलवरती जर की तुम्ही नवीन आला असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो काल जे की धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळाच्या बैठकीत बोलत असताना त्यांनी सांगितलं तात्काळ जर कधी तुम्ही जे की पीक विमा कंपन्याच्या अधिकाऱ्यांना त्यांनी एक सूचना दिली की लवकरात लवकर तुम्ही याच्यावरती ॲक्शन नाही घेतली, याच्यावरती कार्यरत नाही झाली तर जर कधी त्यांनी याच्या हलगर्जीपणा केला तेथील अधिकाऱ्यांना तर त्यांना त्याच्यातून निलंबित पण करण्यात येईल किंवा त्यांना त्याचं भोगा भोगावं लागेल शेतकरी बांधवांनो. म्हणजेच की जर कधी तुम्ही लवकरात लवकर तात्काळ याच्यावरती निर्देश जारी नाही केले, लवकरात लवकर पीक विमा हा मंजूर नाही केला तर तुम्हाला त्याच्यात म्हणजे तुमचं जे की त्याच्यातून निलंबित पण त्या अधिकाऱ्यांना केले जाईल असं देखील त्यांनी तिथे बोलत असताना सांगितले. आता विशेषतः जाणून घेऊया शेतकरी बांधवांनो की अग्रिमचा पंचवीस टक्के Pikvima हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. म्हणजेच की त्यांनी बोलत असताना सर्व काही जिल्ह्यांचा उल्लेख त्याच्यात केला नाही. म्हणजे आता तर शेतकरी बांधवांनो ज्यांनी एक रुपया आता पंचवीस म्हणजे की दोन हजार चोवीसचा kharip Pikvima भरला होता तर त्याच्यातील कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हा Pikvima भेटणार आहे या संदर्भात थोडक्यात जिल्हानिहाय यादी आपण जाणून घेऊया. आणि राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के Pikvima हा देखील त्यांच्या माध्यमातून आता मंजूर करण्यात येणार आहे, तो पण कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना आता लवकरात लवकर भेटणार आहे आणि किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये जे रक्कम येऊ शकते, पैसे येऊ शकते, हे पण आपण थोडक्यात आता माहितीपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्हाला सांगू शकतो नंबर एकचा जिल्हा त्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम खरीप दोन हजार चोवीसमध्ये स म्हणजेच की शेतकरी बांधवांनो आता पात्र ठरलेला आहे तो म्हणजे अमरावती जिल्हा. तर अमरावती जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी की त्यांच्याकरता आहे की पंचवीस टक्के अग्रिमचा दोन हजार चोवीसचा Pikvima लवकरातच आता भेटणार आहे शेतकरी बांधवांनो. त्याच्यानंतर दुसरा जिल्हा आहे अहमदनगर, ज्याचं नवीन नामकरण आहे अहिल्यानगर. तर शेतकरी बांधवांनो अहमदनगर म्हणजेच की अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी पण अत्यंत आनंदाची बातमी म्हणजेच की त्यांच्याकरता पण खरीप दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के अग्रिम हा Pikvima लवकरातच भेटणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जिल्हा आहे अकोला. तर अकोला जिल्ह्यात पण बऱ्याच काही बहुतांश महसूल मंडळाचा विचार केला असता तर शेतकरी बांधवांनो पंचवीस प्लस महसूल मंडळामध्ये हा खरीप दोन हजार चोवीसचा Pikvima हा भेटणार आहे शेतकरी बांधवांनो अग्रिम पंचवीस टक्के अग्रिमचा. त्याच्यानंतर चौथा जिल्हा आहे शेतकरी बांधवांनो उस्मानाबाद, ज्याचं नामकरण आता म्हणजे की धाराशिव आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील पण शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, त्यांच्याकरता पण खरीप दोन हजार चोवीसचा अग्रिम पंचवीस टक्के अग्रिम हा Pikvima भेटणार आहे. त्याच्यानंतर चौथा जिल्हा आहे शेतकरी बा पाचवा जिल्हा शेतकरी बांधव छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर शेत म्हणजेच की जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनो विशेषतः अठ्याहत्तर महसूल मंडळांपैकी बेचाळीस महसूल मंडळांमध्ये हा Pikvima जे की भेटणार आहे शेतकरी बांधवांनो विशेषतः पंचवीस टक्के अग्रिम दोन हजार चोवीसचा खरीप हंगामातील. त्याच्यानंतर सहावा नंबरचा जिल्हा आहे कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, जालना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी. आता परभणी जिल्ह्यात शेतकरी बांधव विशेषतः त्या परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सरसकट हा Pikvima भेटणार आहे. तुम्हाला सांगू शकतो बऱ्याच काही महसूल मंडळ विशेषतः पन्नास महसूल मंडळामध्ये हा पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट Pikvima भेटणार आहे शेतकरी बांधव परभणी जिल्ह्यातील, आणि तिथे नुकसान भरपाई पण सरसकट भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा शेतकरी बांधवांनो पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर. आता लातूर जिल्ह्यामध्ये पण शेतकरी बांधवांनो सरसकट हा पंचवीस टक्के अग्रिम Pikvima भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा शेतकरी वर्धा, वाशिम, त्याच्यानंतर आहे सांगली, सातारा, त्याच्यानंतर शे सिंधुदुर्ग, सोलापूर आणि त्याच्या शेवटचा जिल्हा शेतकरी बांधव जो की हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यात शेतकरी बांधवांनो तुम्हाला सांगू शकतो की सरसकट पंचवीस टक्के अग्रिम नुकसान भरपाई लवकरात लवकर भेटणार आहे, असे आदेश जे की कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून जारी करण्यात आले. आणि एक जिल्हा सुटला तो म्हणजे शेतकरी बांधवांनो बीड. आता बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनो विशेषतः त्यांनी जे की कृषी मंत्री यांनी नाव घेऊन सांगितलं की आमच्या बीड जिल्ह्यात जे की अवकाळी पावसामुळे किंवा अतिवृष्टी पावसामुळे म्हणजेच की अवेळी अतिवृष्टी पावसामुळे खूप जास्त मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, म्हणून सरसकट जे की त्यांना नुकसान भरपाई तसेच पंचवीस टक्के अग्रिमचा सरसकट Pikvima जे की लवकरात लवकर अग्रिमचा पंचवीस टक्के मंजूर करून द्यावा असे निर्देश त्यांनी Pikvima कंपन्यांना त्यांच्या माध्यमातून जारी करण्यात आले. तर ही शेतकरी बांधवांसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी बांधव आता ते त्यांना कृषी मंत्री यांनी जे की Pikvima कंपन्यांना हे आदेश देण्यात आले त्यांच्या माध्यमातून आता लवकर आता जे की शेतकरी बांधव आता सप्टेंबर चालू आहे तर ऑक्टोबरच्या एक तारीख एक तारखेपर्यंत किंवा लवकरात लवकर सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या एक तारखेपर्यंत म्हणजेच की दिवाळी पूर्व हा पंचवीस टक्के अग्रिमचा दोन हजार चोवीसचा kharip Pikvima तुमच्या अकाउंटला लवकरात वितरण होऊन जाणार आहे राज्य शासनाच्या म्हणजेच की शेतकऱ्यांना Pikvima कंपन्यांच्या माध्यमातून. आणि तुम्हाला हे पण एवढं पण सांगू शकतो आता जे शेतकऱ्यांना अद्यापही खरीपचा दोन हजार तेवीसचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के Pikvima भेटणार नाही भेटला नाही अशा देखील शेतकरी बांधवांना आता लवकरात शेतकरी बांधवांना सप्टेंबरच्या एंडिंगमध्ये नक्कीच शंभर टक्के जे की राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम जे की दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाची भेटणार आहे. आता काल जे की तुम्हाला एक थोडक्यात माहिती सांगू शकतो, काल आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता शेतकरी बांधवांनो की रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस संदर्भातील पीक विम्याचा संदर्भात अपडेट सांगितलं होतं. आता ते त्याच्यामध्ये बऱ्याच काही शेतकऱ्यांनी अशा कमेंट केल्या की तुम्ही रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचं कसं सांगू शकता, अद्याप तर त्याची पेर झालीच नाही. परंतु शेतकरी बांधव तुमची मिसअंडरस्टँडिंग आहे, मी त्याच्यात उल्लेख तसा नव्हता केला, मी उल्लेख तिथे असा केला होता की रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस म्हणजेच की नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस ते दोन जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत रब्बी हंगामातील असा उल्लेख मी तिथे केला होता. तर बऱ्याच काही शेतकरी मित्रांना त्याची मिसअंडरस्टँडिंग झाली, तर ती तुम्ही क्लिअर करून घ्या. अशा कमेंट बकवास कमेंट तिथे करू नका, कारण की बऱ्याच त्याचा निगेटिव्ह इफेक्ट दुसऱ्या नवीन युनिक व्ह्युअर्सवरती पडतो, तर हे लक्षात ठेवा. तर शेतकरी बांधव हेच माहितीपूर्ण अपडेट होतं Pikvima संदर्भातील पंचवीस टक्के अग्रिमच्या काल जे की कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून Pikvima कंपन्यांना हे निर्देश जारी करण्यात आले. आता लवकरात शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगतो की विधानसभा निवडणुका लागण्याच्या पूर्वीच जे की राहिलेलं उर्वरित पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के दोन हजार तेवीस चोवीसचा सर्व काही रब्बी खरीप सर्व काही तुमच्या अकाउंटमध्ये हा Pikvima त्यांच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे. कारण की त्यांना माहिती की आता जे की लवकरात विधानसभे निवडणूक विधानसभाच्या आगामी विधानसभा निवडणुका आहे शेतकरी बांधवांनो, तर याच्याच पार्श्वभूमीवरती तुम्हाला सांगू शकतो हे राज्य सरकार सर्व काही कार्यरत लवकरच करणार आहे. तर ही माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि तुम्हाला काय वाटतं तुमचे राय कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.